सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्हा रुग्णालय येथे व्हीलचेअर लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर देगावकर सर आणि डॉक्टर रवींद्र सोनवणे सर यांच्या विनंतीवरून करुणा सेवा ट्रस्टकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करून रितेश कासार यांनी पुढाकार घेत 2 व्हीलचेअरची पूर्तता करून दिली आहे. या व्हीलचेअर करुणा सेवा ट्रस्ट, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तसेच उदय सर चंदा राणा आणि मंगेश चिवटे सर यांच्या वतीने देण्यात आलाय. या प्रसंगी जिल्हा चिकित्सक डॉक्टर देगावकर सर, निवासी अधिकारी doctor Ravindra Sonawane sir, doctor Pranjal Patil sir, Shiv Sena जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, सिद्धार्थ शिंदे ब्रदर, प्रतिभा घोडके सिस्टर, शिवा कासार, परेश कासार, सर्वेश कासार तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षांची संपूर्ण टीम होती. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा रुग्णालयातील सर्व अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ यांनी करुणा सेवा ट्रस्ट व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
माझा नेहमी रितेश दादांची संपर्क येत असतो रुग्णसेवेच्या माध्यमातून. तर एकदा मी त्यांना म्हटलं की आम्हाला ICUला व्हीलचेअर पाहिजे, तर त्यांनी लगेच तो प्रस्ताव त्यांचा करुणा सेवा ट्रस्ट यांच्याकडे पाठवला माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या स्वाक्षरीने, आणि त्याचं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्याकडे आणि आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय मनोज भाऊजी मोरे यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांनी आज आम्हाला 2 व्हीलचेअर ICUसाठी प्राप्त करून दिल्या. त्याबद्दल मी जिल्हा रुग्णालयातर्फे त्यांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद. बोल रितेश.
धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये आमच्या करुण सेवा ट्रस्टच्या माध्यमातून 2 व्हीलचेअर दीपावलीच्या शुभमुहूर्तावर रुग्णांच्या सेवेसाठी शिवसेना वैद्यकीय कक्ष व करुणा ट्रस्टच्या माध्यमातून देण्यात आल्या. आम्ही वेळोवेळी जिल्हा रुग्णालयामध्ये आमच्या रुग्णांच्या अडीअडचणीसाठी येत असतो. सर्व स्टाफ म्हणजे सिव्हिल सर्जन साहेब असतील, रवी सर असतील, आमचे प्रांजल पाटील सर असतील, आमच्या घोडके सिस्टर, सगळ्या स्टाफचं आम्हाला खूप सहकार्य मिळतं. ज्या ज्या वेळेस आम्ही काही अडीअडचणी सांगितल्या तात्काळ त्याच्यावर उपाययोजना होते, त्या रुग्णाला ती सेवा पण मिळत असते. अत्यंत चांगली सेवा या जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून रुग्णांची होत आहे. परंतु ज्या ज्या वेळेस येतो त्यावेळेस असं वाटतं की काहीतरी आपलाही हातभार लागला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही रवी सरांशी ज्यावेळेस चर्चा करायचो की सर काही आवश्यकता आहे का, सर्वच उपलब्ध असल्या आहे, परंतु रवी सरांना म्हटलं की तुम्हाला द्यावंसं वाटेल तर आम्हाला व्हीलचेअर द्या. मग आम्ही रवी सरांनी सांगितल्याप्रमाणे करुणा सेवा मंडळ आणि आमचे शिवसेना वैद्यकीय कक्षाकडे ह्या गोष्टीची मागणी केली. आरोग्याच्या प्रती अत्यंत जागरूक असलेले एकनाथ शिंदे साहेबांची सगळी टीम, मंगेश चिवटे साहेब असतील, आमचे उदय चंदा राणा साहेब असतील, हे महाराष्ट्रभर रुग्णसेवेच्या माध्यमातून मोठं काम करत आहेत. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास 500 कोटी रुपये या राज्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाले होते. आणि रुग्णसेवा हाच खरा मानवता धर्म हे मानून एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची टीम आमच्यासह सर्वच लोक रुग्णसेवेचं कार्य या राज्यामध्ये मोठ्या जोमाने करत आहेत. आज त्याच माध्यमातून डॉक्टर देगावकर साहेब सिव्हिल सर्जन, आमचे प्रांजल पाटील सर हृदयरोग तज्ज्ञ, आमचे रवी सर, आमच्या घोडके सिस्टर आणि आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत आमचा रितेश कासार हा रुग्णसेवक म्हणून जिल्हा रुग्णालयात चांगलं काम करतो. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेना वैद्यकीय कक्ष आणि करुणा सेवा मंडळाच्या माध्यमातूनच आम्ही 2 व्हीलचेअरचं इथे जिल्हा रुग्णालयात भेट दिलेलं आहे. आणि आज त्या सिव्हिल सर्जन साहेब रवी सर आणि प्रांजल पाटील सर यांच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही लोकार्पण करत आहोत.